जय शिवराय मित्रांनो, मी रितू तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे vidarbhachi ritu. मित्रांनो, आऊसाहेबांच्या समाधीस्थळाला भेट देऊन आता मी आलेली आहे पाचाळकोटातील आऊसाहेबांच्या निवासस्थानाला भेट देण्याकरता. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आऊसाहेबांचं निवासस्थान कसं आहे आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओत मी दाखवणार आहे, ती म्हणजे या वाड्यामध्ये अशी विहीर आहे ज्या विहिरीवर आऊसाहेब बसायच्या, तर ती विहीर सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि मित्रांनो, तुम्ही जर आऊसाहेबांच्या समाधीस्थळाचा व्हिडिओ बघितला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही जरूर बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आऊसाहेबांचा हा वाडा रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या पाचाड या गावामध्ये आहे आणि मेन रस्त्यापासून या वाड्यापर्यंत येण्याकरता आपल्याला दगडी बांधकाम केलेली एक वाट पाहायला मिळते आणि या दगडी बांधकाम केलेल्या वाटेपासून आपण थेट या वाड्याच्या मुख्य दरवाजापर्यंत पोहोचू शकतो. मित्रांनो, मी आता पोहोचलेली आहे मुख्य दरवाजाजवळ. या मुख्य दरवाजाजवळ पोहोचताच आपल्याला दोन बुरुज पाहायला मिळतात. तर या बुरुजाजवळ कदाचित जिथे आता सध्या लोखंडी गेट लावलेला आहे, तर याच ठिकाणी त्यावेळेस भक्कम बांधणीचा असा लाकडी दरवाजा सुद्धा असेल. मित्रांनो, मुख्य दरवाजामधून थोडा आत येताच आपल्याला चौकोनी आकाराच्या वास्तू पाहायला मिळतात आणि यातीलच एक डाव्या बाजूला असलेली उंच जागेवर ही जी वास्तू आहे, तर ही वास्तू कदाचित येथे बाहेरून येणाऱ्या लोकांच्या नोंदणी करण्यासाठी ही वास्तू तयार करण्यात आलेली असावी. छत्रपती शिवाजी महाराजांनी आऊसाहेबांसाठी हा वाडा बांधलेला होता आणि खरं तर या वाड्याचा आकार आणि संरक्षण व्यवस्था बघता हा वाडा एखाद्या भुईकोट किल्ल्याप्रमाणे आहे, म्हणूनच याला पाचाडचा भुईकोट असेही म्हणतात. स्वराज्याची राजधानी महाराजांनी जेव्हा राजगडावरून रायगडाला हलवली तर त्याच वेळेस आऊसाहेबांना रायगडाचं जे हवामान होतं तर हे मानवत नव्हतं आणि त्यामुळे महाराजांनी रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या या पाचाड गावामध्ये आऊसाहेबांसाठी हा वाडा बांधला होता आणि या वाड्याची रचना ही एखाद्या भुईकोटाप्रमाणेच आपल्याला पाहायला मिळते. मुख्य दरवाजापासून उजवीकडे थोडं चालत आल्यानंतर आपल्याला दोन वाड्यांच्या बांधकामाचे अवशेष पाहायला मिळतात. तर यातला उजव्या बाजूला जो वाडा आहे तर हा पुतळा राणी साहेबांचा असावा. पुतळा राणी साहेब आऊसाहेबांच्या तब्येतीची काळजी घेण्याकरिता आऊसाहेबांसोबत येथे राहत असत. आणि डाव्या बाजूला आपल्याला जो वाडा दिसत आहे तर हा आऊसाहेबांचा असावा, कारण की या वाड्याचे बांधकाम आणि कोरीव काम पाहता हा वाडा बाकीच्या बांधकामांपेक्षा थोडा वेगळा आहे, त्यामुळे हा जो वाडा आहे हा आऊसाहेबांचा असावा. आणि मित्रांनो, याच वाड्यामधून आपल्याला भव्य असा दुर्गराज रायगड सुद्धा पाहायला मिळतो. आणि मित्रांनो, आऊसाहेबांच्या वाड्याच्या उजव्या साईडने थोडं समोर येताच आपल्याला एक विहीर दृष्टीस पडते, तर हीच ती विहीर आहे ज्या विहिरीला तक्याची विहीर असे म्हणतात. मित्रांनो, या विहिरीचे वैशिष्ट्य म्हणजे या विहिरीच्या वर दगडी तक्या बनवण्यात आलेला आहे आणि याच तक्यावर आऊसाहेब आणि महाराज बसायचे आणि या दगडी तक्यामुळे या विहिरीला तक्याची विहीर असं नाव पडलेलं आहे. या विहिरीमध्ये जाण्याकरता दगडी पायऱ्या सुद्धा आहेत.
मित्रांनो, या विहिरीचं बांधकाम हे खूप सुंदर पद्धतीने केलेलं आहे आणि या विहिरीचा आकार आपल्याला चौकोनी पाहायला मिळतो आणि विहिरीमध्ये पाणी सुद्धा खूप स्वच्छ आहे. विहिरीपासून थोडं समोर आल्यानंतर आपल्याला एक पाण्याचं टाकं सुद्धा पाहायला मिळतं. आता हे टाकं पाण्याने पूर्णपणे भरलेलं आहे. मित्रांनो, या वाड्यामध्ये खूप साऱ्या वास्तूंचे अवशेष आहेत, पण आता नेमकं असं झालेलं आहे की इथे खूप सारं गवत वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला त्या ठिकाणापर्यंत पोहोचता येत नाहीये. म्हणजे इथे थोडं काम चालू आहे गवत काढणीचं आणि ज्यावेळेस हे संपूर्ण गवत काढल्या जाईल तर त्यावेळेस आपल्याला त्या वास्तू क्लिअरली पाहता येतील. तर याकरता आपल्याला पुन्हा इथे यावं लागेल. आणि मित्रांनो, माझ्या परीने मला जेवढं दाखवता आलं तेवढं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघितला असेल अशी आशा करते आणि ज्यांनी आऊसाहेबांच्या समाधीस्थळाचा व्हिडिओ बघितला नसेल त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर त्यांनी तेथे जाऊन तो पाहावा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ हा शेअर करायला सुद्धा विसरू नका. आणि सर्वांना एक विनंती आहे की जर तुम्ही दुर्गराज रायगडाच्या दर्शनाला येत असाल तर आऊसाहेबांच्या समाधीस्थळाला अवश्य भेट द्या आणि आऊसाहेबांचे हे निवासस्थान नक्की बघा. जय शिवराय मित्रांनो.